ichalkaranji येथील सांगली रोडवरील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्स यांनी आपल्या यशस्वी वाटचालीतील 24 वर्ष पूर्ण करत रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण केले आहे. या निमित्ताने 24वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सुहास अण्णासो शिंदे यांच्या नेतृत्वाखालील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्सने उत्कृष्ट सेवा, विश्वासार्हता आणि नामवंत कंपन्यांची उत्पादने यामुळे शहरासह पंचक्रोशीतील आपले वेगळे स्थान निर्माण केले आहे. गेल्या 24 वर्षात ग्राहकांचा भरभरून प्रतिसाद मिळाल्याने व्यवसाय वृद्धिंगत होत आहे. गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये LED TV, fridge, washing machine, AC, kitchen व होम अप्लायन्सेस यासारखी उत्पादने उपलब्ध असून ग्राहकांना विक्री पश्चात उत्तम सेवा दिली जाते. तसेच विविध आकर्षक ऑफर्स आणि फायनान्स सुविधांमुळे ग्राहकांचा वाढता प्रतिसाद मिळत आहे. रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने ग्राहकांसाठी खास सवलती व ऑफर जाहीर करण्यात आल्या आहेत. या वर्धापन दिन सोहळ्यात ग्राहक, व्यापारी व हितचिंतकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली.